समोर बघा.
नमस्कार, मी जयवंत अण्णा बनकर, राहणार लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. माझी पत्नी सौ मंगल जयवंत बनकर दिनांक तीन दहा पंचवीस रोजी अ, तडवळ्या गावच्या हद्दीमध्ये जे आदरकी फाटा म्हणून गाव पा चौक आहे, त्या आदरकी फाट्याला सीताफळं गोळा करण्याच्या निमित्ताने आली होती. तर तिने ज्या तलावाच्या बाजूला आजूबाजूला तिथं गोळा केली सीताफळं आणि चहा प्यायला म्हणून विसावा हॉटेलवर आली, त्या चौकात, आदरकी फाट्याच्या चौकात. तिथं चहा प्यायला आल्यानंतर जे हॉटेल मालक अच्युत अं, भोईटे आणि सागर भोईटे ही दोघं भाऊ भाऊ होते, त्यांनी तिच्या ज्या मंडळीवर माझ्या चोरीचा आरोप लावला. त्यानंतर न त्यांनी अं, बापू ठोंबरे, गावचा पोलीस पाटील, तडवळे गावचा पोलीस पाटील आहे, त्याला बोलवून घेतलं. त्यांनी मग हिला दमदाटी केली, मारहाण केली, काय केलं माहीत नाही. आणि नंतर न पोलीस स्टेशनला फोन केला, वाठार पोलीस स्टेशनला. मग आता हिला वाटलं आता हे वाढायचं दिसतंय प्रकरण. नंतर ना मग तिने मला फोन केला, मी लोणंदमध्ये होतो. फोन केला, मी तिथं आलो. तर काही विचारपूस करायच्या अगोदर मी त्यांना सांगितलं, बाबा मी एक समाजसेवक आहे, मी एक संघटनेचा अध्यक्ष आहे म्हणलं. तर त्यानंतर ना माझं एक ऐक न घेता मी फक्त त्याला विचारलं की बाबा काय झालं नेमकं मला कळू द्या तरी. ही म्हणले, मंडळी म्हणले काय की बाबा ज्या ठिकाणचे मी तोडून आणले सीताफळं ती मी जागा दाखवती आणि तुमची कुठं बाग आहे, कुठं काय आहे ती आम्हाला दाखवा. त्यांनी एक न ऐकून घेता मला विचारल्यानंतर मी म्हणलं मी म्हणलं माझी मंडळी आहे. मंडळी म्हणल्यानंतर त्यांनी पहिले पोलीस पाटलांनी, बापू ठोंबरे पोलीस पाटलांनी माझ्या पहिले कानफडात वड- लावली. त्याच्यानंतर ना हे दोघं भाऊ भाऊ आणि अं, सागर आणि अच्युत हे दोघं भाऊ भाऊ आणि बाकीचे अजून चार पाच जण होती. कोण कसं मारताय, कोण कसं मारताय, धबाधप धबाधप लाता बुक्क्यानी एवढी मारहाण केली. आणि त्या मारहाणीमध्ये ही सोडवायला यायची तर हिला दोन चार मारल्या आणि एक झपाटा मारला, ती उजव्या कुशीवर पडले, आपलं डाव्या कुशीवर पडले, तिच्या डोक्याला मार लागला. त्याच्यानंतर ना पोलिसाची गाडी बोलवली. पोलिसाची गाडी बोलवल्यावर आम्हाला पोलीस स्टेशनला नेलं धरून, वाठार पोलीस स्टेशनला. वाठार पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला नेल्यावरती मी स्वागत कक्षात आम्ही दोघं बसलोय. तिथं ए पी I Mane काय विचार नाही पुसणार काय नाही, डायरेक्ट माझ्या अंगावर धावून आले मारायला. मंडळी आडवी पडली माझी. मग तिथनं आम्हाला उठवलं आणि अशा रूम मध्ये बसवलं की जिथं सीसी फुटेज नाही. त्या रूम मध्ये बसवल्यानंतर तिथं हवालदार आला जाधव म्हणून, त्यांनी एवढ्या घाण घाण शिव्या दिल्या. मी आता ह्या तुमच्या समोर मी बोलू शकत नाहीये. जातीवाचक घाण घाण शिव्या दिल्या, उजव्या कुशीत बुटा बुटासकट लात मारली माझ्या मंडळीला. तिथं किती वाईट लागलं असेल मला. तर माझं एवढंच म्हणणं आहे की ह्यांच्यावर निलंबन करून, यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करून यांचं निलंबन करावा. आणि जोपर्यंत यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल होत नाही, यांचं निलंबन होत नाही, तोपर्यंत मी आमचं आमरण उपोषण चालूच राहणार. आमच्या उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. आजपर्यंत कुणी अजून आलेलं नाही आणि आजपर्यंत आम्हाला कुठला न्याय मिळायची अपेक्षा दिसत नाहीये. तर यापुढं जर समजा आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही दोघंही इथं आत्मदहन करू. याच्या पुढं आम्हाला काय करता येत नाही. आता अपेक्षा संपली आमची. आज सगळीकडे दिवाळीचे धमधम चालू आहे आणि शासनाच्या या ढोबळ कारभारामुळं, दुर्लक्षित केल्यामुळं आम्हाला रस्त्यावर बसून उपाशी तापाशी आमरण उपोषण करावं लागतंय. ही खेदाची गोष्ट आहे. प्रशासनाने लवकरात लवकर आमच्याकडे लक्ष घालावा ही नम्र विनंती. दिवाळीचे धामधूम चालू आहे, जिकडे तिकडे चालू आहे धामधूम. आणि अशा परिस्थितीत आज आम्हाला आमची दिवाळी कलेक्टर ऑफिसच्या समोर आमची साजरी होती कशी ही दुनिया बघतीया. कधी आम्हाला न्याय मिळतो माहीत नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण आमचं मागं हटत नाही. धन्यवाद.